बीड पॅटर्न समोर आणून फार स्वतःची पाठ शासनाने थपटून घेतली आणि शेतकऱ्यांची मतं सुद्धा घेतली हा बीड पॅटर्न एक रुपयात विमा काढून नेण्याचा आलाबुडून त्याचं स्थान काय उगम स्थान भ्रष्टाचारातून आहे भ्रष्टाचाराची प्लॅनिंग करून या बीड पॅटर्नचा उगमस्थान झाला असा आमचा स्पष्ट आरोप आहे खरीप दोन हजार चोवीसच्या हंगामामध्ये जे चार लाख बोगस अर्ज या पीक संदर्भात प्राप्त झाले त्यातील एक लाख नऊ हजार अर्ज केवळ एका बीड जिल्ह्यातील आहे उद्या बोगस अर्ज आले म्हणून किंवा अर्जदारावर शेतकऱ्यावर कारवाई होईल परंतु या पीक विमा योजनेतून रगड पैसा कमवणाऱ्या भ्रष्टाचार करणाऱ्यांना आपण कारवाई करणार का हा खरा प्रश्न आहे खरं म्हणजे हे वादग्रस्त कृषी मंत्री होते काय धनंजय मुंडे नावाचे ग्रस्त यांनी जे आतापर्यंत योजना आणल्या त्या सगळ्या योजनांना भ्रष्टाचाराची झालं नाही मग पहिला प्रश्न येतो की त्यांनी खरेदीमध्ये जो काही गोंधळ घातला आणि माननीय उच्च न्यायालयाने डीबीटी योजना बंद करून त्यांनी त्यामध्ये जवळपास एकशे पाच कोटी रुपये बोगस खात्यामध्ये टाकून स्वतःच्या स्वतः कमाई केल्याचा आरोप सर्वत्र होत आहे दुसरा महत्वाचा विषय की सबसिडीच्या नावाने जवळपास दीडशे दोनशे शेतकऱ्यांना बारामतीमधल्या गंडा घालण्याचं काम धनंजय मुंडेंच्या टीमने केलेलं ते आहे त्यामध्ये त्यांचंही नाव येतो आहे शेतकऱ्यांच्या टाळूवरील लोणी खाणारी जर महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी असतील तर शेतकऱ्यांनी कुणाकडे बघायचं आणि आता तर कळतच झाला की खरीप हंगाम दोन हजार मध्ये जे काही बोगसपरा झालाय भ्रष्टाचार झालाय यावर धनंजय मुंडेंच्या काळातील सर्व योजनांची चौकशी होणे आवश्यक आहे त्यामध्ये विशेष मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे विशेष समितीचं गठन केलं पाहिजे त्यांच्या निर्णयाची समीक्षा केली पाहिजे त्यांना कार्यकाळामध्ये झालेलं आणि हा भ्रष्टाचार निकंद्रून काढण्याची आवश्यकता आहे हा हा कळत चांगलाय भ्रष्टाचाराचा आणि स्वतः पुन्हा इमानदारीच्या गोष्टी करायच्या आणि महाराष्ट्र आणि शेतकऱ्याला लुटून खायचा फसवणूक करायची आणि लातूरचा पॅटर्न जो नवीन एज्युकेट किंवा शिक्षणाच्या संदर्भातला जो पॅटर्न होता तो आम्ही ऐकला होता त्याची वाहवा झाली पण हा मधला पॅटर्न मात्र पीक विम्याचा हा भ्रष्टाचारातून निर्माण झालेला पॅटर्न आहे आणि केवळ भ्रष्टाचार करण्यासाठी हे केल्या गेलं आहे असा आमचा स्पष्टपणे आरोप आहे आणि म्हणून या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी शेतकऱ्याला बळी न देता हे भ्रष्टाचार कमवून लाखो भ्रष्टाचाराच्या रूपानं लाखो कमवणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यामध्ये मंत्री सुद्धा जबाबदार आहे त्यांच्या इशाराशिवाय त्यांच्या सहकार्याशिवाय त्यांच्या सहभागाशिवाय हा भ्रष्टाचार होऊच शकत नाही आणि थोडीतरी जनाची आणि मनाची लाज वाटत असेल मंत्र्यांना ज्यावेळेचे ते कृषी मंत्री होते एवढी चपराच हायकोर्टाने दिली तुम्ही तो निर्णय का बदलला डीबीडीचा तरी त्याचं त्यावरून या मंत्र्यावर कारवाई होत नाही म्हणजेच आता राष्ट्रवादीमध्ये भ्रष्टाचारांच्या सरदारांची पाठराखण केली जाते काय असा प्रश्न अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये या भ्रष्टाचारी सरदारांचे राखडच होते त्यांना त्यांना संरक्षण दिलं जातं असं त्याचा स्पष्टपणे अर्थ आहे